Hi everyone, good morning आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर सकाळचे वाजले आहेत सहा आणि सहा वाजता आम्ही पोहोचलो आहे बडनेराला. आता बडनेरा टू अमरावती आम्हाला जायचं आहे, पण मी राजकमलपर्यंत रिक्षाने जाणार आहे आणि त्यानंतर मग बाबा किंवा मग सुजित आम्हाला घ्यायला येतील. आणि सकाळची ही सुंदर हवा, आपल्या घराकडे जाणारा रस्ता, तर बाबा आणि सुजित दोघंही आम्हाला घ्यायला आले, कारण आमच्याजवळ बॅग होती. आणि चला आता घरी जायचं आहे, उत्सुकता आहेच. आणि आता पहिल्या दिवशी माहिती नाही, कारण ट्रेनमध्ये ना व्यवस्थित झोप होत नाही, पण एक्साइटमेंट असणार आहे, सगळेजण भेटणार आहे. सो चलो. आणि आजच्या आजच ना मी सगळ्यांची भेट तर नाही, पण व्हिडिओमध्ये सगळे दिसतील, तर मी कोण कोण आहे हे सगळं तुमच्याशी शेअर करते. सगळ्यात आधी घरी पोहोचले आणि जे रिलॅक्स असतं ना, जे मी बोलत असते की त्या घरापासून या घरापर्यंत पोहोचेपर्यंत ना एक मनात धाकधूक असते, ती संपलेली असते. आणि आता निवांत पुढचे पंधरा दिवस मस्त, खरं सांगू आरामच करायचा आहे, कारण इथेही जास्त काही कामं नाही आहेत. घरी असलं की कसं सगळी कामं करावीच लागतात. सकाळी सकाळपासून तर रात्रीपर्यंतची भरपूर अशी कामं लागलेली असते, पण आता इथे एवढे सगळेजणं आहे, थोडंसं रिलॅक्स असणार आहे. आणि आल्यानंतर मी तुम्हाला बघा ते फोटोज दाखवले, रियांशचे, विवानचे, रावीचे फोटो लागलेले आहे. त्यानंतर आम्ही दोघंही जणं फ्रेश झालो. आता थोडंसं स्किन केअर करून घेते, हेअर वॉश करून घेतला, तसाही मला हेअर वॉश करायचाच होता. आणि थोडासा ना तुम्हाला लाईट कमी वाटेल, कारण सगळं बंद बंद आहे. अशा सलग तीन रूम आहे, किचन, ही मधली रूम आणि समोरचा होता तो हॉल होता. हॉल म्हणजे काय, अशा तीन रूम असल्यासारखंच आहे. आणि जसं पहिले होतं ना ॲक्च्युली आत्ताही तसंच आहे, थोड्याफार गोष्टी बदलल्या आहेत, बाकी जसंच्या तसं आहे. आणि तोच फील येतो, म्हणजे पहिले जसं होतं तसंच. आपल्या दररोजच्या जबाबदाऱ्या, ते धावपळीचं आयुष्य, आपली रोजची कामं, यामध्ये खरं तर आपण गुंतलेलो असतो. पण कधीकधी आपल्याला खरंच वाटतं ना की आता या सगळ्यातून ना थोडासा रिलॅक्स हवा, आणि तो रिलॅक्स आपल्याला माहिती असतं की फक्त आणि फक्त माहेरीच मिळणार आहे.
त्यामुळे अशी जी सुट्टी असते ना ती खरंच हवी हवीशी वाटते. खरं तर ही चार दिवसांची सुट्टी नसते, ती आपल्याला नवीन मिळणारी ऊर्जा असते. आणि एकदा का माहेरी आलं की आपल्याला खरंच एकदम निवांत वाटतं, ना ती कामं आठवत, ना कुठलं टेन्शन राहत, ना कोणती स्पर्धा राहत, एकदम रिलॅक्स असतो आपण. तर तसंच आजचा दिवस किंवा आत्ता पुढचे काही दिवस मस्त निवांत असणार आहे. कुठल्या कामांचं टेन्शन नाही आणि कुठल्या कामांची धावपळही नाही. तर मस्त गरमागरम आयता नाश्ता करायला मिळाला, सगळेजण आम्ही नाश्ता करतोय. आणि आता वीकडे आहे त्यामुळे ज्यांचं काम आहे ते त्यांचं काम करतायत. आणि आज निकिताही येणार आहे, ती बारा एक वाजेपर्यंत येईल, कारण तीही सगळं घरचं आवरून येणार आहे. आणि आज तिची सासू किंवा मग वैभव हे सुद्धा येणारच आहे असं ती बोलली होती. आणि बघा विवान आला आणि रियांश त्याच्यासोबत खेळायलाही लागला. आता एकाला एक सोबती असली ना की मग दुसऱ्यांची गरज पडत नाही आणि एकटं असलं की मग त्यांना खूप बोर होतं. आता मी आले होते तर मी थोडा वेळ रिलॅक्स केला आणि त्यानंतर मग हे सगळेजण आले, तोपर्यंत जेवणाची वेळ झालीच होती. आता आम्ही सगळेजण असे एकत्र जेवायला बसणार आहोत.
खुश. कान दाखव, कान कोणता आहे?
रावी कुठे आहे? रावी, रावी कुठे आहे?
चाव म्याव करते.
रावी सांग, रावी कोण आहे?
रावी दाखव, रावी कोणती आहे?
रावी, रावी कुठे आहे? रावी,
रावी दाखव. ए रावी, कुठे आहे तू? रावी कुठे आहे?
रावी कुठे आहे? रावी. आता असं निवांत बोलायला वेळ मिळणार नाही म्हणून सगळ्यांची ओळख मी अशी व्हिडिओतूनच करून देते. तर ही आमची छोटीशी रावी, ही आहे निकिता, ही आहे माझी आई. आणि याआधीसुद्धा ना मी ओळख करून दिलेली आहे अशी प्रॉपर, पण तो जरा जुना व्हिडिओ झाला. तर आज सगळेजण आहे तो सगळ्यांची ओळख करून देते. हे आहे निकिताचे हजबंड वैभव, विवान आणि, अ, बाजूचा दादा आहे, त्याचीही ना वाईफ गावाला गेली होती म्हणून त्यालाही जेवायला बोलवून घेतलं. आणि बाबा तुम्हाला बाबा तुम्हाला नाश्ता करताना दिसले, ते आहेत माझे बाबा. सो अशी आहे आमची फॅमिली. आणि सुजितचं काम चालू होतं त्यामुळे ना तो जेवायला आला नाही आणि स्नेहल ना जेवूनच ती, अ, शॉपला जाते त्यामुळे ती सुद्धा दिसत नाही आहे, म्हणजेच माझ्या भावाची बायको. मस्त रिलॅक्स झालं. त्यानंतर लगेचच ना मी आईला म्हटलं होतं की तुला सूर्यफूल बनवता येते का, तर तिने ना ट्रायसुद्धा करून बघितलं होतं. आणि मस्त असे ना जे वूल असतं, वुलन असतं किंवा लोकर असते त्याची ती असं काही ना काही बनवत असते. आता एक तिला मी जस्ट बोलले होते की तुला बनवता येतं का, तर तिने ते ट्राय करून बघितलं, बऱ्यापैकी जमलंही, तशी फिनिशिंग आली नाही पण तरीही जमलं. आणि असे काय म्हणतात त्याला जे ताटावर आपण टाकतो त्यात म्हणजे मला नाव आठवत नाही आहे, पण असे तिने बरेच वेगवेगळे बनवले होते. आणि ते जे सूर्यफूल जे मी मॉलमध्ये बघितलं होतं ना, ती बोलली त्यात तार आहेत त्यामुळे ते तसं दिसतंय, पण मी तिला बनवायला सांगेल. आणि आजच आल्यानंतर जो दिवसभर लाईट गेली ना, जेवलो त्यानंतर तासाभराने लाईट गेली असेल, दोन ते तीन तास लाईटच आली नाही. खरं तर झोपेची गरज होती, लहान मुलांचं चालून जातं, पण माझी झोप झाली नव्हती, रियांशची झोप व्यवस्थित झाली होती.
अंधारात काही झोपही आली नाही आणि थकल्यासारखंही वाटत होतं. फायनली आम्ही ठरवलं की घरात बसल्यापेक्षा आपण कुठेतरी बाहेर जाऊया, म्हणजे मुलांनाही जरासं बरं वाटेल आणि आम्हालाही त्या गरमीपासून थोडीशी सुटका होईल. आई म्हणाली की थोडं दूर ना एक गार्डन आहे, तर सगळेजण आम्ही पायी निघालो आणि या गार्डनमध्ये खरंच आल्यानंतर रियांश आणि विवान दोघंही इतके खुश झाली ना, कारण गरमीमध्ये दोघंही ती खूप कंटाळली होती. तर गार्डनमध्ये गप्पा गोष्टी करूयात किंवा मग थोडासा वॉक करूयात आणि बाकीचे जे विवान रियांश आहेत ते दोघंजणं खेळतील. ए रियांश इकडे ये ना, हे बघू. ए विवान, हा इकडे ये, आपण बघू. चल बघू, मला सांग बरं कोण कोण कोणते कोणते हे आहेत तर ॲनिमल. ही कोण आहे? बफेलो, एलिफंट.
चल आपण त्याच्यावर बसूया.
काय आहे ते? Giraffe, correct. गाय वासरू किती मस्त आहे ना. हा, गाय वासरूची मूर्ती मस्तच दिसते, एकदम रिअल वाटत आहे यार. घरी आलो तोवर लाईट आली होती, पण खूप गरमी झाली होती दिवसभरात. त्यानंतर ना ऑलमोस्ट सगळ्यांनीच आंघोळ केली आणि आंघोळीनंतर ना सगळेजण तयार झालेले आहेत. आणि मी आधीच बोलले होते की ज्या दिवशी मी पोहोचणार आहे तो दिवस स्पेशल आहे. तर आज ना आई बाबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यांची ॲनिव्हर्सरी आहे एकोणचाळीसवी. आणि आम्ही आधीच डिसाईड केलं होतं की आता निकिताही येणार आहे, मीही येणार आहे. सो ती ॲक्च्युली सोळाला येणार होती, पण आज सगळं डिसाईड झालं होतं म्हणून तीसुद्धा आजच आली. आणि आत्ता आम्ही सगळेजणं डिनरसाठी चाललेलो आहे, त्यासाठी सगळेजणं तयार झालेलो आहेत. आणि ही स्नेहल म्हणजे माझ्या भावाची बायको, ती संध्याकाळी आली आणि आज लवकर आली, खरं तर नेहमी उशिरा येते. मस्त तयार झालो आणि त्यानंतर एक फार्म हाऊस आहे तिथे खास जेवणासाठी आलो. आणि फार्म हाऊस ना खूप मोठं होतं, पण अंधारात खूप काही शेअर करता आलं नाही, कारण आज पाऊसही आला होता, कदाचित त्यामुळेच लाईट गेली असेल. तर चला एक छोटासा केक आणलेला आहे आणि त्यानंतर मग आता जेवणाची ऑर्डर. तर चला आता केक कटिंग करूया.
Happy anniversary, happy anniversary to you, happy anniversary to you, happy. ए रियांश, तिकडे बघ ना. तर असा केक कटिंग झाला, सगळ्यांनी ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दिल्या. एकोणचाळीसावी ॲनिव्हर्सरी होती आणि मस्त झालं, सगळेजण एकत्र होते त्यामुळे अजूनच छान वाटलं. नाहीतर कसं चौघच जणं असतात आणि त्यामुळे माझं असं होतं की मी अश्विनचा बड्डे करून येते आणि मग लगेचच हेही असतं, त्यामुळे मी सगळं ना दोन्हीही व्यवस्थित मॅनेज होईल अशीच डेट माझी असते आणि त्यामुळे मी जरा लेट येते, कारण मला अश्विनचा तिकडे बड्डेही करून यायचा असतो आणि मोस्टली माझी तेरा चौदा अशीच तारीख असते, म्हणजे इथेही बरोबर पोहोचता येतं. तर चला आता डिनरची तयारी करूया आणि रावीसोबतच्या गप्पा गोष्टी तर होतच राहतील, आता प्रत्येक व्हिडिओमध्ये ती दिसणारच आहे. आणि आता ऐक, हा माझा भाऊ, जर तुम्ही बघितला नसेल तर या आधी, आणि हे आहेत, अ, निकिताचे हजबंड वैभव. तर आणि सासूबाई पण होत्या तिच्या, ज्या सुरुवातीलाच रावीसोबत बोलताना दिसल्या ना त्या तिच्या सासूबाई होत्या. तर I think सगळ्यांची मी ओळख करून दिलेली आहे आणि पुढे सुद्धा व्हिडिओमध्ये सगळे दिसतीलच. आणि आत्ता जर नाही व्यवस्थित समजलं तर पुढे सुद्धा मी आणखी ओळख करून देईल, तसं मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. सो चला आता आम्ही आमचं डिनर एन्जॉय करतो आणि खूप छान डिनर होतं फार्म हाऊसमधलं, अगदी घरगुती जेवण असल्यासारखं, सगळ्या भाज्या वगैरे खूप मस्त होतं. आता मला इथे काही म्हणजे याबद्दल सांगायची गरज नाही, पण आजचा दिवस मस्त गेला, रिलॅक्सिंग होता. खरं तर लाईट गेल्यामुळे ना नंतर पाणीसुद्धा नव्हतं, म्हणजे पहिल्याच दिवशी नो वॉटर नो इलेक्ट्रिसिटी अशी सिच्युएशन झाली होती. तेव्हा एक ना असं मनात वाटतं की बापरे <laughs> कसं झालंय, पण ठीक आहे, मस्त गेला दिवस आजचा. आणि चला मग आताच्या व्हिडिओलाही मी इथेच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चला बाय बाय.